नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आजचा दिवस खूप खास आहे, कारण चंद्रमा मकर राशीतून भ्रमण करत असून गुरूंसोबत केंद्रयोग निर्माण होत आहे. उद्या सूर्य बुधाचा समयोग आणि वेशीयोग तयार होईल, तर मंगळ स्वतःच्या स्वराक्षेत्राहून रोचक राजयोग निर्माण करतो आहे आणि त्यातच उत्तराषाढा नक्षत्रात धृतियोग म्हणजे स्थैर्य, प्रगती आणि आत्मविश्वासाचा संगम. तर पाहूया आजचा दिवस सर्व 12 राशींना काय घेऊन आलाय. मेष राशी, नवीन जबाबदारी आणि सन्मान तुमच्याकडे येत आहेत. करिअरमध्ये प्रगतीची चांगली चिन्हे आहेत. विरोधकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. टिप, आज आत्मविश्वास हेच तुमचे शस्त्र आहे. वृषभ राशी, शांत आणि सौम्य वाणीमुळे लोक तुमचं मन जिंकतील. प्रवास किंवा सामाजिक कामात यश मिळेल. टिप, संयम ठेवा, स्पर्धा तुमची ताकद वाढवेल. मिथुन राशी, धैर्य आणि संयमाचं अत्यंत आवश्यक आहेत. सरकारी लाभ आणि पालकांचा आशीर्वाद दोन्ही मिळतील. टिप, घाईत निर्णय घेऊ नका, विचारपूर्वक चाललात तर फायदा निश्चित. कर्क राशी, नेतृत्वाची संधी आणि आर्थिक वृद्धी दिसते आहे. घरात आनंदाचा माहोल आणि नवीन वाहनाची शक्यता. टिप, आनंद वाटा, नशीब तुमच्याकडे परत येईल. सिंह राशी, नोकरीत वाढ आणि नाव मिळेल. नवे लोक भेटतील, पण सरकारी कागदपत्र वेळेत पूर्ण करा. टिप, धैर्य ठेवा, तुमच्या प्रयत्नाचं फळ तुम्हाला मिळणारच. कन्या राशी, आज तुमचं नशीब प्रबळ आहे. घरात मंगलकार्य आणि मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत. टिप, खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा, भविष्यात उपयोगी पडेल. तुला राशी, आर्थिक लाभ आणि घरातील वाद मिटतील. करिअरमध्ये नवी दशा मिळेल. टिप, संवाद ठेवा, आज शांततेतली चर्चा शुभ ठरेल. वृश्चिक राशी, आज वातावरण आनंदी आहे, पण आरोग्याचं भान ठेवा. खर्च वाढतील, पण मन प्रसन्न राहील. टिप, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, आत्मविश्वास ठेवा. धनुराशी, मोठ्या जबाबदाऱ्या मोठं यश. बढती किंवा सन्मानाची शक्यता आहे. टिप, मित्रांवर जपून विश्वास ठेवा, काही जण फक्त चेहऱ्यावरचे शुभचिंतक असतात. मकर राशी, सन्मान, कीर्ती आणि ओळख मिळेल. राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात प्रशंसा मिळेल. टिप, जुन्या चुका पुन्हा करू नका, अनुभवाचं रूपांतर यशात करा. कुंभ राशी, खर्च वाढेल पण फायदेशीर ठरेल. सरकारी कामात यश मिळण्याची शक्यता. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका, सतर्क रहा. मीन राशी, पद आणि प्रतिष्ठा वाढेल. घरात आनंददायक बातमी आणि विवाहात अडथळे दूर होतील. टिप, वाणीवर संयम ठेवा, आज तुमच्या व्यक्तिमत्व तेजाने झळकणार आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस खरोखरच शुभयोगांनी भरलेला आहे. चंद्र, गुरु आणि मंगळाचे संयोग अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. आपल्याला हा राशीफळाचा अंदाज आवडला असेल तर लाईक, शेअर आणि